दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते व MK फाउंडेशनचे संस्थापक महादेवजी कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर मतदारसंघ विधानसभेची उमेदवारी मिळावी याकरिता सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांच्या वतीने देशाचे नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री, माजी केंद्रीय ऊर्जामंत्री, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्याकडे सात रस्ता येथील जनवात्सल्य निवासस्थानी निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे, मंद्रुपचे श्री जकुने, जुळे सोलापूरचे समर्थ इटनाळे, संदीप इटनाळे, पत्रकार वनकोरे, उमेश शिंदे, मंद्रुपचे मोतीराम चव्हाण, राजू राठोड, गुंजेगावचे उपसरपंच रमेश वाघमारे, गौरीशंकर चौगुले, कृष्णा पाटील, राम पाटील, शबीर नदाफ, पिरा नदाफ, दौला शेख, अशोक पाटील यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूरमध्ये गेले अनेक वर्ष MK फाउंडेशनमार्फत गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवून त्यांना मदत केलेली आहे. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक हातभार व विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात प्रवेश करून प्रणितीताई शिंदे यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील एक अभ्यासू, संयमी, कर्तव्यदक्ष महादेवजी कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी काँग्रेस कमिटी सोलापूर जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे केले आहे.
मी रमेश सिद्धरामप्पा हसापुरे, सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे संघटक. गेल्या 3 ते 4 वर्षापासून मी सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे संघटक म्हणून काम करतो. काल सोमवार 8 तारखेला आम्ही आदरणीय माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांना उमेदवारीसाठी निवेदन दिलेले आहे व निवेदन देत असताना महादेवजी कोगनुरे साहेब एक समाजकार्य गेल्या 4 ते 5 वर्षापासून दक्षिण सोलापूर तालुक्यात करत आहे आणि त्यांचे स्वभाव एक संयमी असून त्यांना उमेदवारी मिळावा हा आग्रह केंद्रीय ऊर्जामंत्री, गृहमंत्री, महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना आणि लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांना आम्ही काल निवेदन दिलेले आहे.
महादेव कोगनुरे दक्षिण सोलापूरचा भाग सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही, असे सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी निवेदनात नमूद केले आहे.